RATNAGIRI कोकणातील गडकिल्ल्यांना पर्यटकांची पसंती. निसर्गरम्य कोकणातील पर्यटन स्थळांना पर्यटकांची नेहमीच पसंती असते. विस्तीर्ण निळाशार समुद्रकिनारा, गर्द झाडी, आंबा, काजू, फणस यांच्या बागा पर्यटकांना आकर्षित करतात. त्यातच आता सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी, नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी पर्यटकांना कोकणात दाखल होत आहेत. कोकण समुद्रकिनारी अनेक गडकिल्ले आहेत. त्यातील एक किल्ला म्हणजेच पूर्णगड किल्ला होय. हा पर्यटकांच्या मनामध्ये घर करून जातो. अतिशय दाट झाडी, मुचकुंदी नदीचे पात्र, बाजूला असणारा अथांग समुद्र आणि टेकडीवर उभा असलेला पूर्णगड असे निसर्ग सौंदर्य असलेल्या या पूर्णगडावर पर्यटक आकर्षित होत आहेत. महाराष्ट्रातील विविध भागातील पर्यटक या किल्ल्याला भेट देत असतात. किल्ल्यावरून दिसणारे समुद्राचे मनमोहक रूप पाहून पर्यटकांचा आनंद द्विगुणित होत असतो. अनेक पर्यटक आपल्या कुटुंबासमवेत या गडकिल्ल्याला भेट देत असतात. या पिढीला इतिहासाची माहिती जाणीव करून देतात. त्यावेळी लहान मुले देखील कोकणातील मनमोहक सौंदर्य पाहून भारावून जातात. कोकणाच्या पर्यटनासोबत कोकणच्या इतिहासाची माहिती नव्या पिढीला मिळते, अशा भावना यावेळी पर्यटकांनी व्यक्त केल्या.
काय वाटतंय, सुट्टीच्या दिवसांमध्ये आज पूर्णगडाला भेट देत आहे?
मस्त, खूपच छान. ह्या किल्ल्याला आम्ही एक 2-3 वर्षापाठीमागे व्हिजिट केली होती. त्या हिशोबाने ह्या किल्ल्यामध्ये खूपच चांगल्या पद्धतीने डागडुजी केलेली आहे आणि ओव्हरऑल जर बघितलं तर इथे आल्यानंतर जो आनंद भेटतो, ओव्हरऑल इतिहास पण इथे आहे जुडलेला आणि त्याच्याबरोबर जो समुद्र समोरून दिसतो, तर खूपच छान. पूर्ण फॅमिली एन्जॉय करते. सगळे आम्ही भाऊ भाऊ, सगळे माझी मुलं वगैरे सगळे आम्ही एकत्र आलेलो आहे आणि असं वाटतं की दरवर्षी इथे येऊन व्हिजिट द्यावी, अशा किल्ल्यांची माहिती घ्यावी आणि ती माहिती आपल्या मुलांच्यापर्यंत पोहोचवावी.
धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.